नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोगमध्ये समाविष्ट असलेला मुख्य परीक्षेमध्ये जी एस वन म्हणजेच सामान्य अध्ययन एक, याच्यामध्ये इतिहास आणि भूगोल हे दोन्ही विषय समाविष्ट आहे. याच्यामध्ये इतिहास या घटकाच्याबद्दल आपण आज मराठीमध्ये जे साहित्य, जे मटेरियल अवेलेबल आहे त्याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कारण मराठीमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाचं जे मटेरियल मटेरियल आहे ते आता भरपूर पब्लिक जे भरपूर लेखकांनी आता त्याचं मराठीत जे आहे ते अनुवादन केलेलं आहे. तर त्याबद्दलच आपण आता या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. इतिहास या विषयाशी निगडीत असलेले मराठीमध्ये असलेले साहित्य, जे मोस्ट इम्पॉर्टंट जे बुक आहे, ज्याच्यामध्ये भरपूर असा रेफरन्स आहे, जो तुम्हाला मुख्य परीक्षेच्या सामान्य अध्ययन एकमध्ये तुम्हाला जो आहे तो कामा येणार आहे. तर आधुनिक जगाचा इतिहास हे जे पहिलं पुस्तक आहे डॉक्टर श्रीनिवास सत सातभाई यांचं, ते सुद्धा मराठीमध्ये अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये मॉडर्न हिस्ट्रीच्या रिलेटेड भरपूर असे जे आहे ते सुंदर असे टॉपिक दिलेले आहे. भारताची कला आणि संस्कृती श्री भूषण देशमुख आणि निखिल दाते सरांचं हे पुस्तक आहे. इंडियन आर्ट अँड कल्चरकरता हे तुम्ही रेफरन्स करू शकता. याच्यामध्ये सुद्धा भरपूर असा आर्ट अँड कल्चर रिलेटेड असा टॉपिक दिलेला आहे मराठीमध्ये. नंतर जे आपलं पुस्तक आहे ते आहे आधुनिक भारताबद्दल, मॉडर्न इंडियाबद्दल. तर आधुनिक भारताचा इतिहास ग्रोवर अँड आणि बेलेकर यांचं हे पुस्तक मोस्ट इम्पॉर्टंट बुक आहे, जे भरपूर कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणारे विद्यार्थी रेफर करत असतात. तर याचंसुद्धा मराठीमध्ये जे आहे ते तुम्हाला भाषांतर केलेलं मिळेल. यश चांद यांचं हे पुस्तक आहे आणि India struggle for independence Bipin चंद्रांचं हे सुद्धा एक फेमस असं पुस्तक आहे, ज्याचं रूपांतर आपलं के सागर पब्लिकेशनने आता मराठीत केलेलं आहे. मराठी अनुवादमध्ये तुम्हाला हे पुस्तक जे आहे ते मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही ऑनलाईनसुद्धा फ्लिपकार्टहून हे पुस्तक जे आहे तुम्ही ऑर्डर करू शकणार आहे. तर India struggle for independence Bipin Chandra आणि इंडिया आफ्टर इंडिपेंडन्स हे सुद्धा बिपिन चंद्रा यांचंच पुस्तक आहे. खूप सुंदर पुस्तक आहे. याच्यामध्ये जे आहे ते कॉन्टेंटसुद्धा व्यवस्थितरित्या इतिहास या विषयाचा दिलेला आहे. तर याचंसुद्धा के सागर पब्लिकेशनने मराठीमध्ये रूपांतर केलेलं आहे. तर बिपिन चंद्रांचे हे पुस्तक आहे जे ज्याची मूळ जे प्रत आहे ते तुम्हाला हिंदीमध्ये मिळणार मार्केटमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा ते अवेलेबल आहे. तर मराठीमध्ये जे विद्यार्थी यू पी एस सी असो किंवा रे एम पी एस सी राज्यसेवा दोन हजार पंचवीस असो याची तयारी करत आहे किंवा कंबाईन ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल, इतर परीक्षा असतील, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही इतिहास या विषयाच्या बद्दल तुम्ही जे आहे ते पुस्तकातून अभ्यास मराठीमध्ये करू शकणार आहे. तर पुढचा जो आपला <clears throat> पुढचे जे आपले पुस्तक आहे मॉडर्न इंडियाबद्दल, तर आधुनिक भारताचं हे सुद्धा बिपिन चंद्रा यांचं पुस्तक आहे, के सागर पब्लिकेशनचं. हे सुद्धा तुम्हाला मराठीमध्ये अवेलेबल आहे. मध्ययुगीन भारत मिडायवल हिस्ट्रीकरता सुद्धा तुमचं सतीश चंद्रांचंच पुस्तक आहे, के सागर पब्लिकेशनचं. हे सुद्धा मराठीत मिळून जाईल तुम्हाला. याचं अनुवादनसुद्धा जे आहे ते मराठीत केलेलं आहे. एन्शियंट इंडिया, प्राचीन इतिहासाकरता सुद्धा आर एस शर्मा यांचं पुस्तक आहे, मूळ लेखक, आणि याचं जे आहे ते वसंती फाळके यांनी मराठीत अनुवादन केलेलं आहे. तर के सागर पब्लिकेशनचं हे पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल. फ्लिपकार्टवर सुद्धा हे पुस्तक जे आहे तुमच्यासमोर दिल दिस दिस दाखवलेले आहे, ते ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकणार आहे. आता मराठी माध्यममध्ये एन सी आर टीमध्ये सुद्धा जबरदस्त कंटेंट दिलेला आहे. भारताचं जे सॉरी जे अकरावीचं जुनं एन सी आर टीचं पुस्तक आहे इतिहासाचं, त्याच्यामधून मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट जो आहे हिस्ट्री रिलेटेड तो शॉर्टमध्ये जबरदस्त असा समजवलेला आहे एन सी आर टीच्या पुस्तकामध्ये आणि समजण्यास सुद्धा तो सोपी जातो. जर तुम्ही इतिहास या विषयाची सुरुवातीपासून तयारी करत असाल तर तुम्ही मराठी माध्यममधलं एन सी आर टीचं जुनं ओल्ड पुस्तक जे आहे ते तुम्ही रेफर करू शकता. त्याच्यामध्ये जबरदस्त असा इतिहास या विषयाशी रिलेटेड कंटेंट जो आहे तो दिलेला आहे. तर प्राचीन भारताकरता तुम्ही रामशरण शर्मा यांचं पुस्तक जे आहे ते तुम्ही रेफर करू शकणार आहे. आणि मध्ययुगीन भारताकरता सतीशचंद्र आणि आधुनिक भारताकरता बिपिनचंद्र, म्हणजे एन्शियंट हिस्ट्री असो, मिडायवल हिस्ट्री असो किंवा मॉडर्न हिस्ट्री असो, तर प्राचीन India, ancient India, medieval India आणि मॉडर्न इंडिया याच्याकरता सुद्धा हे पुस्तक जे आहे ते सफिशि सफिशियंट असणार आहे. तर पुढचे जे आपला पुस्तक असणार आहे ते असणार आहे इंग्लिश मीडियममध्ये तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरता. इंडिया आर्ट अँड कल्चर जे नितीन सिंघानिया यांचं पुस्तक आहे ते सुद्धा इंग्लिशमध्ये तयारी करणाऱ्या विद्या विद्यार्थ्यांकरिता महत्त्वाचं असणार आहे. तर for civil service and other competitive एक्झामकरता सुद्धा ही जे पुस्तक आहे नितीन सिंघानिया यांचं हे जबरदस्त कंटेंट याच्यामध्ये सुद्धा जो आहे तो दिलेला आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे eleventh N C R T जे आहे ते सुद्धा India arts Indian arts and कल्चरकरता sufficient असं पुस्तक आहे. पण ते जे आहे ते सी बी एस सी पॅटर्नमध्ये पॅटर्नच्या जो काही पाठ्यक्रम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर इंडिया आर्ट अँड कल्चरचं नितीन सिंघानिया यांचंच पुस्तक आहे, हे सुद्धा इंग्लिशमध्ये तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरता जे आहे ते मार्केटमध्ये अवेलेबल आहे. नंतर वर्ल्ड हिस्ट्रीकरता बी व्ही राव आणि वर्ल्ड हिस्ट्रीकरता अर्जुन दवे यांचं जे पुस्तक आहे ते सुद्धा इंग्लिशमध्ये नवीन जे याची आवृत्ती आलेली आहे ते सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर हे झालं इतिहास या विषयाचे जे विद्यार्थी आपले इंग्लिश मीडियममधून तयारी करत आहेत त्यांच्याकरता हे पुस्तक सफिशियंट असणार आहे.
नंतर जे पुढचं जे आपलं मॉडर्न इंडियाचं बुक आहे ते सुद्धा India struggle for independence Bipin चंद्रांचंच आहे. इंडिया सिन्स इंडिपेंडन्स बिपिन चंद्रा आणि प्लॅसी टू पार्टिशन शेखर बंदोपाध्याय यांचं पुस्तक आहे. आणि चौथं जे आहे ते Spectrum for Modern India only for re revision and prelims, म्हणजे तुम्ही रिव्हिजन करता जे आहे ते याचं स्पेक्ट्रमचं पुस्तक जे आहे ते तुम्ही वापरू शकता, ज्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन जे आहे ते भरपूर स्वरूपात दिलेले आहे आणि पूर्वपरीक्षेकरता हे महत्त्वाचे आपल्याकरता स्पेक्ट्रमचं पुस्तक जे आहे ते ठरणार आहे. म्हणून तुम्ही स्पेक्ट्रमचं जे आहे ते मॉडर्न इंडियाचं पुस्तक तुम्ही प्रिलिम्स करता रेफर करू शकता. तर स्लाईडमध्ये तुम्हाला जे बुक्स दिसत आहे ते इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे. इंडिया सिन्स इंडिपेंडन्स असेल, इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स असेल किंवा From Plassey to Partition and After हे बुक्स असेल किंवा मॉडर्न इंडियाचं जे स्पेक्ट्रमचं बुक आहे ते मल्टिपल चॉईस क्वेश्चन करता बेस्ट बुक आहे. तर हे झालं इतिहास या विषयाशी निगडीत असलेले मराठी माध्यम आणि इंग्लिश माध्यम करता बुक्स. तर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक विषयाच्या टॉपिकनुसार पुस्तकांची यादी, बुकलिस्ट बघणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.